ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, तुम्हाला आज मी महत्वाचं, फार महत्वाचं हं? सांगणार आहे, तर जरा थोडं शांत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या माता भगिनी आहेत त्यांनी जरूर हे ऐकावं, कारण आपल्या हातानं आपण संकट ओढावून घेतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ते असं दुसऱ्यांना सांगितलं असं काही नाही, मी स्वतः माझ्याकडे आलेली केस आहे हे आणि मी ते पाहिलं म्हणून मी ते तुम्हाला सांगायचे. हं? तर माझ्याकडे एक महिला आली, हं? त्याला बरेच दिवस झालं, आणि ती महिला याकरता आली की ती खूप मानसिक तणावामध्ये होती, खूप. हं? आणि मला असं होतंय तसं होतंय, मला कुणीतरी काहीतरी केलंय काही की असं तसं बऱ्याचशा गोष्टी सांगत होती वेगवेगळ्या. मला अमुक स्वप्न पडते तमुक पडते, काय सांगायचे तेवढं सांगितलं. हं? ज्या वेळेस मी पाहतो अशा गोष्टी, आता मी महाराज म्हणजे निस्ता महाराज असा अनपढ महाराज नाहीये, मी आहे डिजिटल महाराज. तुम्ही म्हणाल काय बोललात? हो, मी जरी समजा असं दाढी वगैरे दिसत तरी मी शिकलेलो आहे. तुम्हाला माझ्या आत्मकथनामध्ये सांगितलं की माझं शिक्षण झालेलं आहे, कॅम्प्युटरचं शिक्षण झालेलं आहे, बऱ्याचशा गोष्टी शिकलेलो आहे मी. हं? इतर तंत्रमंत्र तर झालेच हो, पण इतरही जी आपल्याला गरज आहे अशा गोष्टी पण मी खूप काही शिकलेलो आहे. हं? मला त्यातलं तंत्र माहीत आहे. हं? तर ती बाई माझ्याकडे समजा आली कशासाठी? मानसिक तणाव आहे खूप, मला अमुक अमुक व्यक्ती त्रास देतात. हं? तर त्या ते म्हणजे त्या जी व्यक्तीत ना त्यांचा बंदोबस्त म्हणजे तिने त्रास देऊ नये यासाठी काहीतरी करावं म्हणून आली. आता त्या व्यक्तीचं सगळं मटेरियल घेऊन आलेली होती, म्हणजे नाव वगैरे.
तर चर्चेमधून बोलत बोलत का त्रास देतात, कसा देतात वगैरे असं सगळ्या गोष्टी बोलली ती. तर तुम्हाला ती आता थोडक्यात तुम्ही बी समजून घ्यायचं, ती बऱ्याचशा व्यक्ती तिला त्रास कशा देत होत्या, पुरुष मंडळी. ती स्त्री पडली आणि स्त्री पडली आणि तिला त्रास पुरुषांचा, बाहेरले पुरुष, ऑफिसमधले पुरुष, इतर ओळखीचे पुरुष, तिला त्रास म्हणजे आता त्रास तुम्ही समजून घ्यायचा. त्रास म्हणजे समजा तशा गोष्टीची मागणी करणे, डायरेक्टली बोलणे, असं तसं बऱ्याच गोष्टी तिने स्पष्ट सांगितल्या. तर हे त्रास देतात मला, डायरेक्ट बोलतात. त्यावेळेस तुम्ही सुद्धा ओळखू शकतात की डायरेक्ट का बोलू शकतात असं. काय असतं की असं बोलण्याची डेअरिंग समजा त्या समोरच्या माणसाची होती कधी, ज्या वेळेस तुमचं काहीतरी गुप्त गोष्ट म्हणजे वीक पॉइंट म्हणतो आपण त्याला, ती माहीत असल्यानंतर असे लोक डायरेक्टली बोलू शकतात. मग तुम्ही कशा आहेत काय हे तुमची तुम्हाला माहीत असतं. तर आता ही आधुनिक तंत्र मोबाईल, आता बऱ्याच जण शिकलेले, आता ही बाई पण सुशिक्षित होती, शिकलेली सवरलेली, पण तिला त्यात मोबाईलमधलं काही तंत्र जास्त माहीत नसावं. सगळ्यात मोठा घोळ, जास्त तंत्र म्हणजे मोबाईल ही जरी इतकं इतकं दिसलं असलं यंत्र तरी अफाट कार्यक्रम करतं ती, अफाट. हे तिला काही समजत नसावं. आता ते असे त्रास देते वगैरे, मग मग मी तिला अगोदर तिचं पत्रिका दाखवली मला. म्हणलं मला तसं आहे एवढं पाहायला काही वेळ नाही, पत्रिकात वर उपचारी पाहिली, म्हणलं मला <clears throat> पाठवून द्या म्हणलं, त्याचा फोटो काढून मला पाठवून द्या. तर तिनं पाठवून द्यायचं कसं पाठवावं बघा ना, उपरवाल्याचा योग कसा असतो ते.
तिनं व्हॉट्सअपवर पाठवून द्या म्हटलं मी तिला व्हॉट्सअपवर, पण व्हॉट्सअपवर तिनं पाठवलं नाही. म्हणली व्हॉट्सअप नाही मला. म्हणलं व्हॉट्सअप का वापरत नाही? तर नाही म्हणले, लोक खूप त्रास देतात म्हणले व्हॉट्सअपवर. आलं का तिथंच परत त्या लोकांकडे. आता लोक व्हॉट्सअपवर त्रास देतात म्हणजे असेल काही, मी बी तेवढं काही लक्ष दिलं नाही, जाऊ द्या म्हटलं काय असेल. मग तिनं काय करावं लागतं, तिनं मला मेल केला, माझा मेल I D तिथं घेतला मंदिरातला तिथला, आणि त्याच्यावर मेल केला. आता मेल केल्यानंतर समजा त्यानंतर मला बरंच पुरुष असे त्रास देतात, तसे देतात, मला अश्लील काही पाठवतात वगैरे, म्हणजे आ व्हॉट्सअपला पाठवत, म्हणून मी व्हॉट्सअप बंद केलं वगैरे बोलली. मग त्यावेळेस मला थोडी शंका आली. आणि शंका आम्ही एकतर समोर आलं माणूस, माझं कसं आहे की समोरचं माणूस पाहिल्यानंतर ही माणूस कशा पद्धतीने ही तर आम्हाला समजतंच, त्याच्या बोलण्यातून जाणवतं, कुठंतरी वर उपचारी दाखवताना सभ्यपणा दाखवतात, सभ्यपणा असल्याचा, सभ्य दिसायला सभ्यपणा, पण आतमधून कसे असतात हे मोबाईल सांगतो. तुम्ही आतून कसे आहात हे एक तंत्र आहे मोबाईल, खूप सोपं झालंय ती. तुम्ही जरा काळजीपूर्वक ऐका माता भगिनींनो, तुमच्यासाठीच आहे स्पेशल ही. तुम्ही कुठं चुकतात हे सांगायचंय मला. तर ही तिनं मेल केलेला, मेल व्हॉट्सअप व्हॉट्सअपवर असं होतं म्हणून जर मेल केला, मेल विचारला, मेल सांगितला, मेल केला. आणि मेल केल्यानंतर समजा मी त्यावेळेस काही मेल ओपन केला नाही, समजा तिथंच मला गडबडीत दुसरंच बोलण्या बोलण्यात खूप वेळ गेला. आणि मेल पुन्हा मी निवांतमध्ये थोडं मेल म्हणजे कोणाचे आलेत का मेल मी पाहतो, मेलवर बरंच काही काही मटेरियल येतं मला पण, त्याच्यामुळं मी मेल पाहत असतो. तर मी ज्यावेळेस मेल पाहिला, त्यांना ती काय माहिती पाठवली ती बघितली वगैरे, आणि मी सहजरित्या मेलवर, मग आता मी पण टेक्निकलचा माणूस आहे, कारण मला शंका आली होती ही नेमकं हिला कशा पद्धतीनं त्रास होतो, म्हणजे लोक त्रास का देतात हे मला पाहायचं होतं. मग मेल, तिचा मेल पत्ता ज्यावेळेस मी मेलवर गेल्यानंतर मेलला काय काय अटॅच आहेत, आपण बरेच ॲप्लिकेशन वगैरे बरेच मेल जोडतो, बऱ्याच असतं, आणि सगळ्यात मेल असतो एक तर आपल्या यूट्यूबला. लक्षात घ्या, आता प्रत्येकजण यूट्यूब वापरतो, आणि ती यूट्यूबचं जे असतं ती आपण मेलला अटॅच केलं असतं, मेल ओन केलेलं असतं त्याचा I D प्रत्येक जणांना यूट्यूब बरेच जण वापरतात ना, तर मेल मग ते यूट्यूबवर ओपन झालं आणि यूट्यूबवर ओपन झाल्यानंतर यूट्यूबला कोण ही काय बघते, यूट्यूबवर काय बघितल्या जातं, अगर ही कोणत्या चॅनल हिचे म्हणजे या कोणत्या चॅनलचं सदस्य घेतलेलं आहे ना हे बघितलं गेलं. म्हणजे पाहत पाहत आता आमच्याकडे ते केसच आहे ना, तेव्हा आम्हाला सगळ्या गोष्टी पाहावं लागतातच. मग सगळं देवधर्मावरच नसतं, असं बी काही होतं. तर मेलवर सदस्य तर सगळे समजा असं तर सभ्य दाखवतोय व्यक्ती, पण मेलवर ज्यावेळेस पाहिलं मेलवरून यूट्यूबला, तर यूट्यूबला सगळे आशील आशील चॅनल जे असतात का नाही, आशील चॅनल, त्या चॅनलचं सदस्यत्व घेतलं होतं. मी तर अवाकच झालो. आणि चॅनलच्या मग चॅनलला आज बघितलं, चॅनल ओपन के केलं की चॅनल मध्ये तर काय दिसणार आहे म्हणून, ज्या अर्थी इतके फालतू म्हणजे जे का असं कुठं सार्वजनिक वर्णन बी करू शकत नाही असे चॅनल तिनं म्हणजे त्या चॅनल बघत असल्याचं, म्हणजे त्याच्यात सगळ्या चॅनलचं सदस्यत्व घेतलेलं होतं. तेवढे चॅनल एकही त्याच्यामध्ये देव धर्म अथवा एखाद्या ज्ञानाचं अथवा चांगलं, आता स्त्री म्हणल्यानंतर स्वयंपाकाचं कोणी घेतं, कोणी स्वयंपाकाचं सदस्य घेतं, कोणी म्हणजे चांगले अगर चांगल्या गोष्टीचं चांगल्या काही असतात ना, काही यूट्यूब काय सगळं खराबच आहे का, खूप काही यूट्यूबवर चांगलं आहे चांगलं आहे ना, पण एकही त्याच्यामध्ये सदस्य चांगल्या म्हणजे जे आपलं सार्वजनिकरित्या बघायचं चॅनलचं त्याच्यामध्ये नव्हतं. पूर्ण तुम्ही समजून घ्या, सर्व तशा गोष्टीतलं. मग सर्व ती त्या चॅनल तशा म्हणजे जे आपण म्हणतो आशील, त्या आशील जी चॅनल असतात आशील आशील तेवढे त्या चॅनलचं सदस्य होतं बऱ्याच चॅनलचं, एकही त्या सापडलं नाही. मुद्दाम मी पाहिलं ते सगळे तसलेच. आता तुम्ही म्हणाल तुम्ही महाराज लोकांना काय बघायची गरज आहे, पण आपल्याकडे समोर केस आली ती आणि कशामुळं काय होतं हे बघावंच लागतं. मग हे मी चॅनल चेक केले फक्त.
आणि मग लक्षात आलं ही जी बाई हिला मानसिक त्रास कोण देतं, तर ही मला ज्या अर्थी ज्या अर्थी मला ही तिच्या त्या मेलवरून ह्या गोष्टी समजल्यानंतर आता आपला मोबाईल, बऱ्याच महिला आता ही लाडकी बहीण, प्रिय बहीण वगैरे योजना निघाल्यात ना, त्या हो अथवा कुठल्याही कारणास्तव एखाद्या वेळेस इतर माणसाच्या अथवा काहीतरी कुणाला ओ टी पी द्यायचा, कुणीतरी बघू द्या ओ टी पी बघण्यासाठी कशासाठी मोबाईल सहज घेतो, त्यानं सहज जरी आपलं म्हणजे थोडंसं तुम्हाला बोलत बोलत नुसतं चेक केलं तर त्याला लक्षात येतं. अगर त्याचा तुम्ही त्याला अगर त्यानं तुम्ही काही कारणास्तव मेल असा जर पाठवला असला, मला जसा मेल पाठवला तसा जर समोरच्या व्यक्तीला काही कारण काही कागदपत्रासाठी अथवा कशासाठी तुम्ही जर मेल पाठवलेला असेल तर ते मेलवरून तुम्ही काय बघता ते कळतं. तुम्ही कुठलं चॅनल बघता, कुठले कार्यक्रम बघता, तुम्ही काय सर्च करता हे लक्षात येतं. मग हाच प्रकार त्या व्यक्तीच्या बाबतीत झाला. तिला ज्या अर्थी लोक त्रास तशी डायरेक्टली बोलत होते त्या अर्थी ही व्यक्ती जी होती ती व्यक्ती अशील सगळं अशील बघत होती. मग अशील समोरच्या आता समजा माणूस ही वा ह्या कशा वृत्तीचा माणूस आहे, अगर ही व्यक्ती कशा वृत्तीची, ही बाई कशी आ, ही त्या लक्षात येतं ना. मग तशा ह्याची बाई असल्यानंतर ती व्यक्ती म्हणते काय सहज ही घटत आहे. म्हणजे ही जी व्यक्ती म्हणजे त्या व्यक्तीला हिची खूप आवड आहे, अशील ह्याची खूप आवड आहे. मग ते अशीलपणासारखेच मग समोरची व्यक्ती ज्यावेळेस आपण वाईट एखाद्याचं वाईट आहे ना आपलं काय म्हणतो विनोद करतो वाईट तसा जे काय आपलं अशील विनोद करतो तर समोरची व्यक्ती तसाच प्रतिसाद देईन ना. तुम्ही चांगला विनोद केला, आपण चांगलं बोललं तर लोक समोरचे चांगले बोलतील. तसाच प्रकार तुम्ही चांगलं बघत असाल तर लोक अरे धार्मिक आहे, अमुक आहे, तमुक आहे समजून ती कशालाही करतात, नादी लागतात. म्हणजे तुम्ही कसे आहेत ही ती समोरच्या इतर लोकांना कळतं. आणि ते कळल्यानंतर लोक ही त्या दृष्टीनं प्रयत्न करतात प्रयत्न करतात. हं? मासा गळाला लागतो का नाही लागतो बघतो. मग ही हा प्रकार त्या व्यक्तीच्या बाबतीत झालता. हं? म्हणजे आपल्या हातानं आपण आपल्या पायावर दगड मारून घेतल्यासारखं आहे. पुन्हा लोक त्रास देतेत असं म्हणायला कशाला पाहिजे? आपण काय बघतो काय नाही आपलं. आता अशा व्यक्तीनं स्त्रियांनी काय बघायला पाहिजे? हं?
म्हणजे तुम्ही किती कोणत्या पातळीमधल्या बाईत ही जाणू दाखवून दिलं ना तुम्ही, मग तुम्ही तशा आहेत. अमुक याचं बघण्याचं बरेच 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 चॅनल तशी समजा, मग ही अशा पद्धतीची बघितल्या असल्यामुळे लोक त्या दृष्टीनं तुम्हाला हे करू लागले ना, म्हणजे तुम्हाला त्याची गरज आहे, तुम्ही तशा वृत्तीच्या आहात हे तुम्ही दाखवून दिलं तुमच्या मोबाईलने. तर या गोष्टीतून एवढंच तुम्हाला सांगायचंय की आपण काय बघतो हे मोबाईल आपल्याला सांगतं इतरांना. लक्षात घ्या, ही मोबाईल तुम्ही कुणाकडे समजा कधी दुरुस्तीसाठी मेकॅनिकलकडे देता <clears throat> तुम्ही, मग तुम्ही ते सहज तुमच्या मोबाईलमध्ये काय आहे, तुम्ही काय बघता, कसे आहेत हे त्याला कळतं. ते तुम्ही काही निमित्ताने इतराकडे मोबाईल देता, तुम्हाला तेवढं व्हॉट्सअपच असं असं असतलं नका समजू. तुम्ही व्हॉट्सअप नका वापरतात वापरतात का नाही वापरतात हा प्रश्न नाही. व्हॉट्सअपहून काही कळत नाही एवढं. व्हॉट्सअपला काय मॅसेज करताना एखाद्या प्रियकराला मॅसेज केला असलं तसलं कोणी व्यक्तीला करत असलं एवढंच कळन. पण तुम्ही काय बघता, तुमचं मन कशा वृत्तीचं आहे, तुम्हाला कशाची आवड आहे, हे यूट्यूबवरून तुम्ही काय सर्च केलं अथवा गुगलवर जाऊन काय सर्च करताय, काय बघता नेमकं, तुम्हाला नेमक्या कशा पद्धतीची आवड आहे, तुम्ही कशा आहात हे दाखवतं. व्हॉट्सअपवर काय दाखवणार आहे? एखाद्याला मॅ मेसेज केलेला याच्या पलीकडे काय दाखवतं तुम्हाला? व्हॉट्सअपवर काय दिसणार आहे लोकांना? काय तुम्ही व्हॉट्सअपलाच भीता, पण व्हॉट्सअपला नाही भीतण्याची गरज. तर हे तुम्ही जी आतमध्ये तुम्हाला वाटतं आपण काय बघितलं हे लोकांना कळतच नाही, आपण काय करतो हे वाटतं. जशी मांजर डोळे झाकून दूध पिते, तिला वाटतं दिसत नाही जगाला काय दिसतं, आपण जसं अंधार आहे तसं तिला लोकांना बी अंधार, असं नाही आहे. ती मोबाईल ही तुमचं चारित्र्य दाखवून देतं कुठल्या ना कुठल्या एका समजा एखाद्या मेकॅनिकलकडे मेकॅनिकल मेकॅनिकल लोक जे असतात त्यांना दोस्ता नाही असतात ना, ती चर्चा सहज या बाईचं या आलेली बाई नाही, ह्या बाईचा मोबाईल आहे, अमुक अमुक या बाईचा मोबाईल आहे. मोबाईलमध्ये काय नाही तुमचं, तुमचं सगळं डिटेल आहे ना त्याच्यामध्ये. हम्म आणि तुम्ही काय बघता, काय सर्च करता, सर्व गोष्टी तुमचे फोटो का असतील, काही असल, काय जी असल, हम्म तुमचं सगळं घर त्याच्या हवाली करून देता, तुमचं चारित्र्य पूर्ण त्या समोरच्या व्यक्तीच्या हवाली करून देता. फक्त दोन मिनिटासाठी दिलं तरी चालतंय. तुमचं फक्त घेतला मेल I D त्यांना घेतलं, बाकीचं सगळं तुम्ही तुमचा मोबाईल जरी परत दिला तुमच्या समोर बी तरी तुम्हाला काय हं? दिला तरी काय. तर मला एवढ्या ह्याच्यातून या व्हिडिओद्वारे सांगायचंय की माझ्या माता भगिनींनो, आपण मोबाईलमध्ये काय बघता काय नाही हे सगळं समोरच्याला कळतं. तुमच्या एक दोन मिनिटामध्ये सगळंच कार्यक्रम कळतो. अजून असे अनेक ॲप्लिकेशन आहेत की तुम्ही मोबाईलमध्ये गुप्त ठेवता येतात, त्यांना काय डाउनलोड करून ठेवले त्यांनी, एखाद्या व्यक्तीनं तुम्हाला ब्लॅकमेलच करायचं असेल तर तर ते तुम्हाला दिसणार पण नाही आणि तुमचा काय प्रोग्राम आहे सगळं हे त्याला समजतं. त्याच्यामुळे ब्लॅकमेल करू शकतात लोक. हम्म हे टेक्निकल आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही टेक्निकल जरी तसं नाही काय टाकलं तरी तुमचा मेल I डीवरून तुम्ही यूट्यूबवर काय बघता काय नाही हे सगळं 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 समजतं. हम्म लक्षात आलंय का? तर मी तुम्हाला एक सावधानीचा इशारा देतोय, कारण हा विषय माझा जरी नसला तरी मी एक समोर म्हणजे समाजातलं जी आहे अशा काही गोष्टी त्या समाजाचं सांगण्यासाठी मी काही अशी व्हिडिओ टाकतो. खरं तर माझं काय देवधर्म ये, पण देवधर्मच नुसतं करून चालत नाही, तरी आपण कुठे चुकतो, आपल्याकडून काय चुका होतात, तुम्हाला त्रास कशा पद्धती, असे पण त्रास असतात ना. ह्या गोष्टी सुद्धा असाव्या माहिती, म्हणून मला ह्या सांगावं लागतात. आणि माझं काम आहे की आपल्याकडे आलेल्या माणसांना म्हणजे आपल्याकडे त्यांना माहिती देणं हे माझं काम आहे, म्हणून मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगत असतो. आता तुम्हाला किती सावध राहायचं का नाही राहायचं का चलू द्यायचा रटा हे तुमचं तुम्ही ठरवा. पण तुम्ही किती सभ्य जरी समाजाला दाखवत असाल बाहेरून तरी आतून किती तुम्ही गच्चाळ आहात हे समजतं, लक्षात ठेवा. मी एकदम शांततेने सांगतोय तुम्हाला. वरून जगद टाकणे बरोबर कुणाकडे बघितलं नाही काय नाही, असं सगळं सभ्यपणानं चाललं, हं अशी खाली मान घालून चालत, कोणाकडे बघत नाही, कोणाला बोलणं नाही, काय नाही. तुमचं व्हॉट्सअप बंद आहे, व्हॉट्सअप अमुक व्हॉट्सअप फिट्सअप काही तुम्हाला त्या व्हॉट्सअपवर काही होतच नाही. व्हॉट्सअप नाही एवढं काही तुमचं काही होत वाटवत नाही. पण तुम्ही जे यूट्यूबला काही अगर कुठं सर्च करता या गोष्टीतून तुम्ही काय करताय, हं?
हे बघितल्या जातं. आणि तुम्हाला माहितीच तो सांगतो अजून, हे जाऊ द्या बाहेरच्या लोकांचं, पण तुम्ही घरामध्ये तुमच्या घरामध्ये तुम्ही मोबाईल ठेवता, हम्म तुमची मुलं जर मोठी असतील ना, मोठी कळती, तसं तर आताच्या एवढ्या किड्याला बी कळायला लागले, बारक्या दोन वर्षाचं आणि तीन वर्षाचं लेकरू सुद्धा मोबाईल करायला लागले चालू, बघत काही बी. हम्म आणि आताचे तर समजा एक चौथी पाचवीची जरी मुलं असतील तुमच्या घरामध्ये आणि त्याच्यापेक्षा मोठे असले तर त्याचं बाजू वेगळी हो, पण चौथी पाचवीचा मुलगाही तुमच्या मोबाईलमध्ये जर बघितलं, तुम्ही जरी मध्ये कुठं सेव्ह नाही केलं, हा बघायची गरज नाही त्याला. तुम्ही काय बघितलं हे जरी त्याला नुसतं तुमचं हिस्ट्री चेक केली त्याची यूट्यूबवरली, तरी तुम्ही काय बघता, आपली मम्मी काय बघते हे त्याला सुद्धा कळतं. म्हणून तो सुद्धा आपल्या मम्मी किती शहाणी या आणि किती खराब आहे हे त्याला कळतं. तुम तुमच्या नवरा असे अगर इतर कुणी असलं तर तुम्ही कशा आहात हे त्याला कळतं तुमचा मोबाईल घेतला की. आणि काही काही त्याच्या पुढचं बी सांगतो, तुमच्या एकदा कनेक्ट करून ठेवलं असलं ना एकदा कोड व्हॉट्सअपचा कशाचा, तरी तुम्ही तुम तुम्हाला जरी त्यांचा त्यांना तुमचा मोबाईल नाही घेतला, अगर मेल जरी तुमचा त्यांच्या जवळ एकदा कनेक्ट करून ठेवला तरी तुम्ही काय बघत आहात हम्म हे तिकडं समजतं. तुमचा मोबाईलला हात पण लावायची गरज नाही, काही गरज नाही पडत. पुन्हा एकदा बगदा झाला की तुम्ही काय आज बघितलं, आता सध्या काय बघतात, तुम्हाला काय करायला तुम्ही हे बी कळतं. मग कितीही दूर असू द्या, एक वेळेस मोबाईल त्याच्या एकदा तुमचं घेतलं कनेक्ट करून की भागलं. त्याच्यामुळं सावधान जरा, काही बघण्यापूर्वी आपला मोबाईल काय करतोय ह्याचं लक्ष द्या. आपल्याला कुणीतरी पाहताय, तुम्ही एक हजार बंद खोलीमध्ये बंद खोलीमध्ये जरी एकटा बसला असलात, चाळे करीत असलात हं? तरी कुणीतरी आपल्याला पाहतंय एवढं डोक्यात ठेवायचं. हं? पूर्वी काय म्हणायचे, भीतीला कान असतात, हम्म म्हणत होते का नाही? पूर्वीच्या म्हणी काही चुकीच्या नाहीत.
आता भीतीला कान लावून ऐकायची गरज नाही. त्याने तिकडे मोबाईलवर असं कान लावून जरी ऐकलं ना, असं कुणी पाहिलं तर तुम्ही काय करायला ते दिसतं तिथं. एवढं तंत्रज्ञान आहे. मोबाईल तुम्हाला जितका प्रिय ना तितका तुमचा जीव घेतो, तुमचं जीवन उद्ध्वस्त करू शकतं. हम्म उग लोकांना दोष देण्यात काही अर्थ नाहीये, कारण आपणच आपल्या हातानं दगड मारून घेत असतो. आणि काय हो, आता आपल्याला समजा आपण वय काय बघितले काही आपण देवादिकाचं काही, आणि हे असं बघायची इच्छा का होते? हं? तुमचं मन तुमचं मन जर चांगलं असेल, जरा देवामध्ये मन रमवलं, देवाच्या नामस्मरण केलं, काही केलं तर देव तुम्हाला साथ देईन हो. हे सुचत नाही तुम्हाला. हं? रात्र रात्र दिवस नुसतं अश्लीलपणाने बघत राहतात ते. हं? बघण्याचं काय, तुम ज्याच्याचा आवडीचा प्रश्न आहे. मग तुम्ही किती आवडी आवडीचे आहात, कशा आहेत, हे सगळंच कळतं. म्हणून मी एवढं या व्हिडिओद्वारे एवढं सांगायलो की तुम्ही सावधान राहा. असं समजू ना की आपण मी एकटेच बघते आणि कुणाला काही कळत नाही, मी बंद खोलीत आहे, असं समजायचं नाही. तंत्रज्ञान फार पुढे गेलेलं आहे आणि हे तंत्रज्ञान जेवढं चांगलं आहे तेवढंच तुमचं जीवन उद्ध्वस्त करू शकतं. काही जणांची झालेत बी. म्हणून त्या बाईला ही लोक जे त्रास देत होते ते हे कारण होतं त्याला, कारण लोकांना तुम्ही कसे ती दाखवून देत होती, मी अशी आहे, मी अमुक अमुक आहे, मला हे आवडतं, हे त्यांना समजत होतं. या बाईलाही आवडतंय म्हणून हे प्रयत्न करायला काय अडचण आहे आपली, म्हणून लोक त्रास देत होते. ते ती चूक ह्या बाईची होती, लोकांना काय त्रास हो. माझ्याकडून आपलं मन दुखावणारं असं काही बोलण्यात आलं असलं तर मी तुमच्या हितासाठी बोललो, हं? तरी मला क्षमा करा माता भगिनींनो, मी तुमच्या हितासाठी सांगत होतो. हे तंत्रज्ञान आहे. हं? तर तुम्हाला बऱ्याच लोकांना मोबाईलमधलं काय होतं काय माहीत नसतं. हं? तर मोबाईल ही तुमचं सगळं टिपून घेत असतं, तुम्हाला काय आवडतं त्याप्रमाणे पाठवतं सुद्धा. हं? तुमच्या मनात काय चाललंय हे त्याला कळतं. म्हणून मोबाईल वापरताना सावधान, मोबाईलवर काय बघायचं काय नाही बघायचं हे जरा चांगलं बघा, चांगले व्हा, चांगले विचार ठेवले तर तुम्हाला चांगलं मोबाईल मी पाठवतो. तुमचे विचार जसे आहेत ना तसंच तिच्यात बेस दिसतं. हं?
तुम्ही विचार तसे करता, अशील विचार करता, तुम्हाला अशीलच येणार. चांगले विचार करा, तुम्हाला चांगलंच येणार आणि चांगलंच होणार. देवाचं बघा, देवाचेच तुम्हाला सगळं पाठविता येईल. तर ही एक टेक्निकल आहे. मोबाईलला तुमच्या मनात काय चाललंय हे कळतं, तंत्रज्ञान आहे ते. तर असो, आपली एकदा परत एकदा क्षमा मागतो काही चूक भूलसाठी आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे. अजून एखादा असाच जर किस्सा आला तर तुम्हाला सांगण्यासाठी, तुम्हाला सावध करण्यासाठी. ओम नमः शिवाय नमः.